आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
विंचूर येथे भरदिवसा कांदा व्यापाऱ्याला अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना येथील तीन पाटी येथे घडली आहे. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. विंचूर येथील उपबाजार आवारातील कांदा व्यापारी सचिन परदेशी हे दुपारी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे अदा करण्यासाठी बँकेतून सहा लाख रुपयाची रोकड घेऊन लासलगावकडून दुचाकीवरून विंचूरच्या दिशेने येत असताना पाठीमागून दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी येथील वर्दळीचे ठिकाण असलेले तीन पाटी येथे चालू दुचाकीवरून कांदा व्यापारी सचिन परदेशी यांच्या हातातील रोख रक्कम असलेली पिशवी हिसकावून घेऊन पोराबा केला. सदर घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पुढील तपास लासलगाव पोलीस करीत आहेत. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.